समाज उसळून बाहेर निघल म्हणून मलाही वाटलं नव्हतं कारण आम्ही सांगितलंच नव्हतं परंतु समाज आता पुन्हा एकदा पेटून उठलाय स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी आरक्षणासाठी ते घेणार आहे सामूहिक आम्हाला पोषण होणार आहे होईल ना ते केले शुद्ध खातीम नाही इतके खटाटोप काय काला देईन ते येणार कुणीतरी येतेनच आम्ही बी येणार पुन्हा उपोषण करणार आम्ही सोडणार नाहीत बहुतेक अशी शक्यता आहे मुंबईसुद्धा अमरण उपोषण होऊ शकतं मुंबईसुद्धा होऊ शकतं सामूहिक तसं तर फायनली आमचं की आंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं घराघरातले मराठी हे अंतरवालीतच येणार आहेत ते सामूहिक उपोषण आलं पण मुंबईसुद्धा होऊ शकतं कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही आहे राजे कोणी पण येऊ दे आम्ही सज्ज येत नाही कोणी पण येऊ दे आरक्षण घेणार ओबीसीतूनच पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात शंभर टक्के गेल्याशिवाय मी हटत नाही म्हणून तो सामूहिक आमरण पोषण अंतरवालीला लावलं आहे आम्ही ते फायनल आहे आमचे पण मराठ्यांचा विलय आग्रह आहे मुंबई अखाद्याच मुंबईसुद्धा होऊ शकतात अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत त्यांना काय नेमकं सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे त्यांनाच नाही नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच ओबीसी सुद्धा मराठ्यांनी निवडून दिले त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लागणार रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत कारण तुमचे लेकर आता मोठे झाले तुम्ही आमदार झालात मंत्री झालात आमच्या लेकराचं काय किंवा प्रश्न घराघरातला मराठा आता विचारणार आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झालो नाही ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छती बडायची सोय हो मला नाही मी आणि माझा समाज मैदानातच नाही आहे त्यामुळं दुरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती मालक तो होता त्यालाच ठेवलं कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांधलं नाही कारण त्या समाजाला मी मायबाप हे शब्द वापरतो मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी अशी फरफट त्यांची करू शकत नव्हतो त्यांना संकटात सोडू शकत नव्हतो की त्यांना सांगितलं तुम्हाला जे करा ते करा त्यांनी केलं मी फरफट केली नाही माझा ऐकतोय म्हणून मी याचं काम करा सांगितलंच नाही मराठा समाजाला मोकळा सोडला मराठा समाज त्यामुळे कोण पडलं कोण आलं मी मैदानातच नाहीये मग पडलं लगेच म्हणायचं हा हा मुळ मी त्यात मोडत नाही मी मैदानात असतो ना समीकरण जर जुळलं असतं ना सोपडा सापच केला असतं शंभर टक्के सांगतो तुम्हाला खरं तर अनेक वेळा मनोज दादा सोलापूर येणार म्हणलं की हे चौक अनेक वेळा भरलेलं होतं मात्र आज कुठेतरी परिस्थिती वेगळी दिसते तरुणांची आणि समाजातील लोकांची संख्या कमी दिसते कुठेतरी आता न आम्ही म्हणतो दर्शनाला चाललो आम्ही तुम्हाला दाखवायची का पब्लिक मग मी अचानक हे बघा हे निकाईच निवेदित नाही पंढरपूरला दर्शन आणि आई तुळजाभावचे दर्शन दोनच गोष्ट मी कधी नाही खोटं बोलतो पत्रकारला आपलं सत्य मी नाही बोलत कधीच कारण आमच्यासाठी पत्रकार बांधवांनी एवढा जीव तोडलेला आहे या गोरगरीबाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून आणि मी ते तोंड चाटक्या नाही तोंडापूर की गोड बोलायचं खरोखरच मराठीची इतकी ताकद यांनी पण लावली होती त्याच्यामुळे मी यांना खोटं बोलत नाही निवेदन करायचं मी सांगितलं मी फक्त दर्शनाला जाणार एवढं सांगितलं अहो बाबा इतके आले की गाड्या औरवर और आताच येतो परेशान झालो आम्ही सहा सात किलोमीटर वरती गाड्या होत्या इतके लोक आले इथं नुसता ट्रेलर बी नाही ये हो। आणखी लय मजा येणार पुढं नुसतं आरक्षण देऊ नका मला का कप कदा घेतो तुम्हाला आमरणच पण घराघरातले मराठी आता एका जागेवर बसणार गावागावात नाही बसणार कुणी राज्यभरातले मराठी एका जागेवर येणार मग ते दहा असले तरी बसणार एक हजार असले तरी बसणार एक लाख मराठी बसले तरी बसणार शंभर टक्के अंतर्वालित होणार आणि ते ताकदीनं होणार आहे पण तारीख सरकार झाल्याशिवाय नाही मग पुढे पुढे ढकली देऊन पाहिलं सर हा ते येबरे ते ते लगेच पुढं पुढे देन ते सरकारने बनायचे लवकर ते म्हणते याला मरुद्या देऊ पश्चिम मग सरकार तो राष्ट्रपती बनवू लय चाबरे येते त्यांची त्यांचं सरकार झालं की मी तारीख डिक्लेअर केली पण बहुतेक मुंबई सुद्धा होऊ शकतं